नमस्कार वृश्चिक राशी. नमस्कार श्रोत्यांनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहत आहात राशी स्वामी माऊली. आजचा हा व्हिडिओ खास वृश्चिक राशींच्या लोकांसाठी आहे. आज रात्री एक वाजता तुमच्या आयुष्यात असे काही संकेत सक्रिय होत आहेत जे अचानक गोंधळ निर्माण करण्यासाठी नाहीत, तर तुम्हाला अधिक स्पष्ट, स्थिर आणि सजग बनवण्यासाठी आहेत. कधीकधी आयुष्य आपल्याला बाहेरून थांबवत नाही, तर आतून सावध करतं आणि आजची ही रात्र नेमकी तशीच आहे. हा व्हिडिओ कोणत्याही प्रकारची भीती पसरवण्यासाठी नाही, तर ज्योतिषशास्त्र आणि अध्यात्म यांच्या आधारे दिलेलं मार्गदर्शन आहे. आज समोर येणारं सत्य तुमचं नुकसान करण्यासाठी नसून पुढील तुम्हाला पुढील काळासाठी तयार करण्यासाठी आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत शांतपणे पाहणं फार महत्त्वाचं आहे, कारण शेवटी सांगितलेला दृष्टिकोन तुमचं मन हलकं करेल आणि तुम्हाला योग्य निर्णयास निर्णय घेण्यास देखील मदत करेल. आजचा हा व्हिडिओ वृश्चिक राशींच्या त्या लोकांसाठी आहे जे आयुष्यात खूप काही सहन करूनही शांत राहतात, कारण आज रात्री एक वाजता तुमच्या आयुष्यात अशी ऊर्जा सक्रिय होत आहे जी बाहेरून दिसणार नाही, पण आतून तुम्हाला पूर्णपणे बदलून टाकेल. आणि हा बदल तुमच्या भीतीचा नसून जागृतीचा आहे, हे आधीच समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आधी मन हलतं आणि आजची रात्र नेमकी तशीच आहे. वृश्चिक राशी ही जलतत्वाची रास असल्यामुळे तुमचं मन हे खोल असतं, संवेदनशील असतं आणि तुम्ही इतरांपेक्षा जास्त विचार करता. सध्याची चंद्राची स्थिती तुमची तुमच्या राशी स्वामी मंगळाचा प्रभाव असा आहे की आतमध्ये दडलेली सत्याची जाणीव फार वर येऊ लागते आणि त्यामुळेच आज रात्री एक वाजता अचानक काहीतरी समजल्यासारखं वाटू शकतं. जसं एखादा पडदा हळूच बाजूला सरकतो आणि आतली खरी गोष्ट स्पष्ट दिसू लागते. हा जबरदस्त धक्का म्हणजे बाहेरून आलेली शिक्षा नाही, तर आतून आलेली जाणीव आहे. कारण अध्यात्मात असं सांगितलं जातं की परमात्मा माणसाला तोडत नाही, तर सा जागं करतो आणि जागं होण्याच्या प्रक्रियेत थोडी अस्वस्थता येते. मन शांत राहत नाही, विचार जास्त होतात, पण हाच तो क्षण असतो जिथे आत्मा जुने ओझे सोडायला तयार होतो. आज असं सत्य समोर येणार आहे याचा अर्थ कोणीतरी काहीतरी सांगणारच असं नाही, तर कधीकधी सत्य आपल्यालाच उमगतं, आपल्या अनुभवातून, आपल्या आठवणीतून आणि आपल्या अंतःकरणातून. कारण ग्रह फक्त परिस्थिती निर्माण करतात, निर्णय आणि समज आपली स्वतःची असते आणि वृश्चिक राशींच्या लोकांमध्ये ही समज फार तीव्र आहे. करिअरच्या बाबतीत आज रात्री मनात चाललेली दुविधा कमी होऊ शकते. ज्या गोष्टींवर तुम्ही खूप दिवस विचार करत होतात ती गोष्ट अचानक स्पष्ट होऊ शकते. आणि अध्यात्म सांगतं की जेव्हा मन शांत होतं ना, तेव्हा योग्य दिशा हे आपोआप दिसते. त्यामुळे आज कोणताही मोठा निर्णय घ्यायचा नसेल तरी चालेल, पण आतून आलेला हा संकेत मात्र नक्की लक्षात ठेवा.
नात्यांबाबत बोलायचं झालं तर आजची ही रात्र भावनिकदृष्ट्या खोल आहे. जुनी भावना वर येऊ शकते, जुने शब्द आठवू शकतात आणि कधी कधी डोळे देखील पाणवतात. पण हे अशक्तपणाचं लक्षण नाही, तर शुद्धीकरणाचं चिन्ह आहे. कारण अध्यात्मात सांगितलं जातं, जिथे अश्रू येतात तिथे आत्मा हलका होतो. आज रात्री एक वाजता तुमचं मन खूप सजग असेल, त्यामुळे या वेळेत राग, द्वेष किंवा अहंकारातून कोणतीही प्रतिक्रिया देणं टाळा. कारण या क्षणी बोललेला एक शब्द नात्यांची दिशा बदलू शकतो आणि शांततेत घेतलेला एक निर्णय आयुष्याचं गणित सुधारू शकतो. आर्थिक बाबतीतही आजचा हा संकेत संयम शिकवतो. अचानक मोठी जोखीम घेण्याची इच्छा होऊ शकते, पण ज्योतिषशास्त्र सांगतं की चंद्राची ही अवस्था थांबण्याची आहे, धावण्याची नाही. त्यामुळे आज नाही, पण योग्य वेळ जवळ येत आहे यावर विश्वास ठेवा. वृश्चिक राशीच्या जातकांनो, मानसिक पातळीवर तुम्हाला थकवा जाणवू शकतो. झोप पूर्ण न लागणं किंवा विचारांचा गोंधळ होणं हे स्वाभाविक आहे. पण याचा अर्थ काही वाईट घडत आहे असा नाही, तर मन जुन्या सवयी सोडण्याच्या प्रक्रियेत आहे असे समजा. आणि ही प्रक्रिया नेहमीच अस्वस्थ असते. आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिलं तर आजची रात्र ही आत्मसंवादाची आहे. ध्यान, प्रार्थना किंवा शांत बसणं याचा तुम्हाला खूप मोठा फायदा होऊ शकतो. कारण यावेळी केलेली ही प्रार्थना थेट अंतःकरणातून निघते आणि अशी प्रार्थना कधीही वाया जात नाही हे लक्षात ठेवा. वृश्चिक राशींच्या लोकांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की तुमच्यावरती येणारे हे बदल अचानक नसतात, तर ते आधीच ठरलेले असतात, फक्त योग्य वेळेची वाट पाहत असतात. आणि आजची ही रात्र त्या वेळेचा एक महत्त्वाचा टप्पा आहे. जर आज एखादी गोष्ट समजली जी तुमच्या अपेक्षाप्रमाणे नसेल तर तिला नाकारू नका. कारण अध्यात्म सांगतं, जे आपण नाकारतो तेच आपल्याला पुन्हा पुन्हा त्रास देतं आणि जे आपण स्वीकारतो ते हळूहळू आपली ताकद बनवतं. हा धक्का तुम्हाला कमजोर करण्यासाठी नाही, तर मजबूत करण्यासाठी आहे. कारण वृश्चिक राशींची खरी ओळख हीच आहे की तुम्ही पडून पुन्हा उभे राहू राहता आणि यावेळी तुम्ही आधीपेक्षा जास्त स्पष्ट, जास्त शांत आणि जास्त परिपक्व असता. तुम्ही याच्याशी सहमत असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय मी सहमत आहे असे टाईप करा आणि व्हिडिओला एक लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. आज रात्री जे विचार तुमच्या मनात येतील, जे संकेत जाणवतील ते लिहून ठेवा किंवा शांतपणे मनात साठवून ठेवा, कारण पुढील काळात त्याच गोष्टी तुम्हाला योग्य निर्णय घ्यायला मदत करतील आणि तेव्हाच तुम्हाला कळेल की आजचा हा धक्का खरं तर आशीर्वाद होता. आज रात्री एक वाजता जो क्षण आहे तो फक्त वेळेचा नाही, तर चेतनेचा क्षण आहे. कारण अध्यात्मात तसं सांगितलं जातं की काही वेळा आयुष्य आपल्याला बाहेरून थांबवतं, नाही तर आतून सावध करतं आणि त्या सावधतेमुळेच माणूस स्वतःकडे पाहू लागतो. वृश्चिक राशींच्या लोकांसाठी हा क्षण फार खोल आहे, कारण तुम्ही वरवर जगत नाही तर प्रत्येक अनुभव मनात उतरवता आणि त्यामुळेच आज जाणवणारी अस्वस्थता ही संकटाची नाही तर परिवर्तनाची चाहूल आहे. ज्योतिषशास्त्रांच्या दृष्टीने पाहिलं तर सध्या चाललेली ही ग्रहस्थिती तुम्हाला जुन्या चक्रातून बाहेर काढण्याचं काम करत आहे. काही गोष्टी ज्या तुम्ही केवळ सवयींमुळे करत होता त्या आता अर्थहीन वाटू लागतील आणि ही जाणीवच आयुष्याची दिशा बदलते. कारण जेव्हा माणूस सवयींपेक्षा सत्याला महत्त्व देतो तेव्हा त्याचा प्रवास हा वेगळ्याच मार्गावर वळतो आणि आजची ही रात्र त्या वळणांची खरी सुरुवात आहे. या काळात तुम्हाला असं वाटू शकतं की कुणी तुम्हाला पूर्णपणे समजून घेत नाही, पण प्रत्यक्षात ही वेळ अशी असते जेव्हा माणसाला इतरांपेक्षा स्वतःची जास्त गरज असते ना, तेव्हा अध्यात्म सांगतं की एकांत म्हणजे एकटेपणा नसतो, तर आत्म्याशी संवाद साधण्याची संधी असते. आणि वृश्चिक राशींच्या लोकांसाठी या संधीचा योग्य उपयोग केला तर पुढील काळात मानसिक स्थैर्य आणि आत्मविश्वास हा तुमचा दोन्ही दोन्हीही वाढलेला जाणवेल. आज समोर येणारं हे सत्य जर तुमच्या अपेक्षांपेक्षा वेगळं असेल तरीही लक्षात ठेवा की सत्य कधीच उशिरा येत नाही, तर ते नेमक्या वेळीच येतं. कारण जेव्हा माणूस ते स्वीकारण्याइतका सक्षम होतो तेव्हाच ते प्रकट होतं आणि वृश्चिक राशींच्या लोकांमध्ये ही क्षमता नैसर्गिकरित्या असते. म्हणूनच तुमच्या आयुष्यातील बदल हे इतरांपेक्षा अधिक खोल आणि अधिक अर्थपूर्ण असतात. शेवटी एवढंच सांगायचं आहे की आज रात्री जो जबरदस्त धक्का जाणवतोय तो तुमचं आयुष्य कोसळवण्यासाठी नाही तर नव्याने उभारण्यासाठी आहे. कारण अध्यात्म आणि ज्योतिष दोन्ही एकच गोष्ट सांगतात की जे तुटतं ते नेहमीच वाईट नसतं. कधी कधी जुनं तुटल्याशिवाय नवीन उभं राहत नाही. आणि वृश्चिक राशींच्या जातकांनो, तुमच्यासाठी हा काळ नवीन उभारणीचाच आहे. फक्त विश्वास ठेवा, शांत राहा आणि अंतःकरणातून येणाऱ्या संकेतांकडे दुर्लक्ष करू नका. वृश्चिक राशींच्या जातकांनो, आयुष्याची दिशा बदलते तेव्हा सुरुवातीला धक्का बसतो, पण नंतर स्पष्टता मिळते आणि आजचा हा काळ तुम्हाला घडवणारा आहे तर तोडणारा नाही. ग्रह आपल्याला फक्त संकेत देतात, पण त्या संकेतांवर शांतपणे विचार करून योग्य पाऊल टाकणं हे पूर्णपणे आपल्या हातात असतं. म्हणून आज समोर आलेल्या सत्यांकडे भीतीने नाही तर समजून घेण्याच्या दृष्टिकोनातून पहा. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला थोडी शांती देणारा वाटला असेल किंवा एखाद्या निर्णयांबाबत स्पष्टता मिळाली असेल तर राशी स्वामी माऊली या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून जॉईन बटनवरती क्लिक करून आपल्या राशी स्वामी माऊली या परिवाराचे खास सदस्य बना आणि असेच आध्यात्मिक आणि ज्योतिषशास्त्रीय मार्गदर्शन पुढेही मिळवत राहा. लक्षात ठेवा, ज्यांच्या आयुष्यात सध्या गोंधळ आहे कदाचित हे शब्द त्यांना योग्य दिशा दाखवतील.
तर पुन्हा भेटूया पुढील महत्त्वाच्या नवीन संकेतांसह. धन्यवाद. भेटूया पुढील एका नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.